मला माझा भारत देश विकायचा आहे. मला माझा भारत देश विकायचा आहे. मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे तुम्हाला माझा भारत देश विकायचा आहे?
हो, विकायचा आहे.
माझा भारत देश विकायचा आहे?
हो, विकायचा आहे.
माझा भारत देश विकायचा आहे?
हो हो विकायचा आहे.
अरे पण का विकायचा आहे माझा भारत देश?
कारण की माझ्या देशातील एकाही महिलेवरती अत्याचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशातील शेतकरी आत्महत्या करत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकालाही तुरुंगवास होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारतातील नागरिक माझ्याच सीमेवर असलेल्या सैनिकांना दगडावर ठेसून मारत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात संविधानाची एकही प्रत जाळल्या जात नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये नोकरीसाठी एकाही विद्यार्थ्याची आत्महत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकाही ठिकाणी बॉम्बस्फोट होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. माझ्या भारत देशामध्ये एकाही विचारवंताची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये मला कधीही शाळेमध्ये फीस द्यायची गरज पडत नाही, म्हणून मला भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही शेतकऱ्याला सरकारची मदतीची गरज लागत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये आरक्षणासाठी एकही जातीय मोर्चा होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशामध्ये एकही पैसा न घेता मतदान केलं जातं, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
अरे बस बस बस, भारत देश काय भाजीपाला आहे का विकायला?
हो, विकाऊ देशभक्तीला कवटाळून माझ्या भारत देशाची किंमत भाजीपाला उडी करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
आणि म्हणूनच धर्मवीर संभाजी माध्यमिक विद्यालयाचे आम्ही विद्यार्थी सविनय सादर करीत आहोत एक पथनाट्य.
मला माझा भारत देश विकायचा आहे. हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे.
Breaking news, breaking news, breaking news. पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. आम्ही आहोत कृषी मंत्र्यांसोबत, तर आपले काय म्हणणे आहे?
आम्हाला अत्यंत दुःख होत आहे की प्रत्येक शेतकऱ्याने आत्महत्या केली आहे, म्हणून आम्ही त्यांच्या कुटुंबियांसाठी पाच लाख रुपयाची मदत निधी जाहीर करत आहोत. धन्यवाद.
आई आई आई, आपले आबा कधी मरतील? म्हणजे आपल्यालाही पाच लाख रुपये मिळतील, त्यामध्ये माझं शिक्षणही होईल आणि ताईचं लग्नही होईल.
नाही बाळा. आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडे टपलेली आहेत. आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडे टपलेली आहेत. आयते लचके तोडायला गिधाडे हपापलेली आहेत. आयते लचके तोडायला गिधाडे हपापलेली आहेत.
टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे. टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे. अधिकारी म्हणतात, साहेब आपली इथं चांदी आहे. साहेब
आपली इथं चांदी आहे. हे विकायचं आहे, विकायचं आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो. ऐका हो, ऐका.
आजपासून नक्षलवादी भरती सुरू झाली आहे. मला नक्षलवादी व्हायचंय, मला नक्षलवादी व्हायचंय, मला नक्षलवादी व्हायचंय.
अरे बस बस बस, का व्हायचंय तुम्हा सर्वांना नक्षलवादी?
भर दिवसा आमच्या आया बहिणींचे आबरू लुटले जाते आणि आम्हाला संड्यासारखं पाहावं लागतं, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
आम्हाला पोटभर अन्न मिळत नाही, अंग झाकायला कपडे मिळत नाही, आजारी माणसांना दवाखान्यात नेईपर्यंत जगेल की मरेल याची शाश्वती मिळत नाही. अशा परिस्थितीत सरकारकडून केवळ आश्वासनाचं गाजर मिळतात, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
दर पाच वर्षांनी मतदानासाठी लोटांगण घालणाऱ्या आमच्या स्टॉलवरचं लोणी खाणाऱ्या राजकारण्यांना धडा शिकवण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचंय.
उच्च शिक्षणापेक्षा धर्मावर पैसा खर्च करणाऱ्या शासनाला धडा शिकवण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचंय.
अरे मनातील सूड भावनेने माणूस मारला जातोय, मनातील सूड भावनेने माणूस मारला जातोय. या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात माणूस हरपला जातोय, आपला माणूस हरपला जातोय.
अरे कळेन माणसांना भावना आसवांची, अरे कळेन माणसांना भावना आसवांची, माणसात पसरलीये, अरे माणसात पसरलीये दहशत माणसाची, माणसात पसरलीये दहशत माणसाची.
सत्तेला हपापलेल्या लांडग्यांमुळे आणि अशा आमिषेला बळी पडलेल्या तरुणांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो. वाचवा, वाचवा, वाचवा.
अरे वा वा, काय छान सीन आहे.
अरे हा व्हिडिओ आपण सर्वात पहिले इंस्टाग्रामला टाकू.
हो, याने आपल्याला लाखो लाईक्स मिळतील.
अरे यांची मदत करायची दिली सोडून तुम्ही इथे उभं राहून व्हिडिओ काढताय, लाज वाटते मला तुमच्या या कृत्याची.
या मोबाईलच्या जमान्यात माणसे आपली संवेदनशीलता गमावून बसले आहेत. माणसे एकमेकांच्या जवळ येण्याऐवजी संवादनहीन होत चालले आहेत.
सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादात सहनशक्तीच्या साऱ्या मर्यादात पोस्ट पोस्टला पाहिल्या जातात, पोस्ट पोस्टला पाहिल्या जातात. संकटात सापडलेल्या माणसांनाही येथे लाखो लाईक्स मिळतात, संकटात सापडलेल्या माणसांनाही इथे लाखो लाईक्स मिळतात. संवेदनहीनता आमच्या नाही तुमच्या विचारात आहेत. मरणात पडलेल्या माणसांचा तमाशा बनवला जातोय. तुमच्या अशा मानसिकतेमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
चला चला भूतांचा खेळ खेळूया.
हो चला चला भूतांचा खेळ खेळूया.
मी संतोष देशमुख मनसाजोग सारख्या मागासलेल्या गावाला विकसित करून अनेक पुरस्कार मिळवून दिले, लोकांना सुविधा निर्माण करून दिल्या, गावाच्या विकासाच्या आड येणाऱ्या खंडीखोरांना विरोध केला आणि एका दलित बांधवाला वाचव वाचवण्याचा प्रयत्न केला, म्हणून माझी निर्घृण हत्या करण्यात आली. माझा माझा दोष काय? मला न्याय कधी मिळणार?
मी सोमनाथ सूर्यवंशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला घटना दिली. या घटनेचे संरक्षण करण्यासाठी मी संविधानिक लढावा दिला, पण माझ्या हत्या झाली. माझा याच्यात काय दोष? मला न्याय न्याय कधी मिळणार?
मी भारतीय सैनिक. भारत भारत देशाची रक्षा करणे हे माझे काम. मी जीवाची बाजी लावून हे काम करतो, पण जम्मू काश्मीरमधील लोक आमच्यावर दगडाचा हल्ला करतात व आमची हत्या करतात. यात आमचा काय दोष? आम्हाला न्याय कधी मिळणार?
मी निर्भया, सीता, लक्ष्मी, दुर्गा असे आमचे विविध रूप आहेत. काही दोष नसतानाही वाईट भावनेने लोक आमच्याकडे बघतात. आम्हाला संरक्षण देण्याऐवजी आमचे लचके तोडायला उठतात. यात आमचा काय दोष? आम्हाला न्याय कधी मिळणार?
असं आहे ना, झोपलेल्या लोकांना उठवता येतं. असं आहे ना, झोपलेल्या लोकांना उठवता येतं, पण झोपेचे सोंग घेतलेल्या लोकांना उठवता येत नाही. पण झोपेचे सोंग घेतलेल्या लोकांना उठवता येत नाही.
हे ज्या दिवशी मारले गेले ना, त्याच दिवशी माणसाची माणुसकी मारल्या गेली.
आज संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी किंवा निर्भया पुन्हा जन्माला येतील की नाही सांगता येत नाही, पण यांना न्याय ही लवकरच मिळेल याचीही शाश्वती देता येणार नाही.
यांना जर लवकरात लवकर न्याय मिळत नसेल तर काय कामाची अशी न्याय व्यवस्था? तर म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
मंत्री साहेब, या आरक्षणाने सरकार चा चालवणं अवघड झाले आहे.
ते म्हणतात एक तर आम्हाला आरक्षण द्या, नाहीतर सगळ्यांच्या बंद करा.
मी तर म्हणतोय आरक्षणच बंद करा.
छे छे, असं कुठं होत असतं का?
आतापर्यंत जेवढं आरक्षण दिलंय त्यापेक्षाही अधिक आरक्षण दिलं ते संविधानाच्या विरोधात होईल.
संविधानाच्या विरोधात तर सोडा, इथं तर संविधानाच्या प्रती जाळल्या जात आहे.
जे काय चाललंय ते चालू द्या. ज्यांना आरक्षण आहे त्यांना राहू द्या आणि ज्यांना आरक्षण नाही त्यांना मिळेल असं आश्वासन द्या. निवडणुका जवळ आल्या आहेत, कोणाचाही विरोध करू नका. पोलीस प्रशासनाच्या मदतीने परिस्थिती नियंत्रणात ठेवा.
आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाच्या इन्फेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाची हमी म्हणजे हाती गाजराचा हलवा आहे, हाती गाजराचा हलवा आहे.
सरकारची आश्वासनं ठरलेली असतात, सरकारची आश्वासनं ठरलेली असतात. आजची उत्तरं चुकली की पुन्हा हाती प्रश्नच उरतात, पुन्हा हाती प्रश्नच उरतात. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो. कोण घेणार भारत देश? कोण घेणार भारत देश? कोण घेणार भारत देश? भारत देश कोण घेणार?
अरे बस बस बस, आता मीच माझा भारत देश विकायला काढतो. भारत देश एक लाख एक पाच लाख.
भारत देश पाच लाख एक, पाच लाख दोन.
अरे थांब,
मला थांबवणारे तुम्ही कोण?
अरे, एवढ्यासाठीच का सोळाव्या वर्षी मी स्वराज्याची निर्मिती केली? जोपर्यंत रयतेचं राज्य येणार नाही तोपर्यंत रयतेला वाली मिळणारच नाही. अरे, आजची रयत राजकारण्यांच्या चक्रव्यूहात अभिमन्यूसारखी अडकली आहे. तिला या चक्रव्यूहातून मुक्त केलं पाहिजे.
व्हय महाराज, तुमचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि प्रसंगी दगड, गोटे आणि शेणाचे गोळे अंगावर झेलत स्त्री शिक्षणाला चालना दिली. देश असा विकून मोठा होतो की स्त्री शिक्षणाला चालना देऊन, याचा विचार व्हायला हवा.
या भारत देशात इंग्रजांच्या जात्यातून मुक्त करण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या आहुतीमुळेच हा देश एक संघ आहे. आजचा उच्च शिक्षित तरुण काय करतोय? नक्षलवादी होऊन आपल्या भारत देशाची बाजार बाजार मांडणी करतोय. अरे, एवढ्यासाठीच आम्ही या बलिदान दिले. अरे तरुणांनो, हा देश विकण्यापेक्षा दुसरा देश विकत घेण्याची ताकद ठेवा.
हा देश प्रजासत्ताक राहावा म्हणून जगातील सर्वात मोठे संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस दिलं गेलं होतं. हे संविधान कोणत्याही एका जाती धर्माचे नव्हे, तर ते सर्वांसाठी समानच आहे. मग हे संविधान जाळून देश विकून पाहणाऱ्या लोकांच्या विकाऊ प्रवृत्तीला तुम्ही खत पाणी घालू नका, तर महापुरुषांच्या विचारांनी हा देश घडवा, नटवा आणि सजवा.
हो, हे सगळं खरं आहे, पण आजच्या तरुणांनी कुठे नेऊन ठेवले तुमचे विचार? तुमच्या विचारांवर चालण्याऐवजी तुमच्याच विचाराचा तमाशा मांडला आहे. आजकाल महापुरुषांचे विचार फक्त जयंती व पुण्यतिथी एवढेच मर्यादित असतात. असं जर असेल ना, तर का विकू नये मी माझा भारत देश? याचं उत्तर नाही ना तुमच्याकडं, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे. हो.
अरे थांबा थांबा थांबा, या महापुरुषांच्या विचाराने आपण आपला देश घडूया, नटूया आणि सजूया. आहात तुम्ही तयार माझ्यासोबत यायला?
हो.
चला तर मग.
हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं। अपनी मंजिल एक है, एक है, एक है। हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं, हम सब भारतीय हैं। कश्मीर की धरती रानी है, सरताज